आणि आमदार अपात्रतेच्या निकालाआधी ठाकरेंच्या एका शिलेदाराच्या अडचणी वाढल्यात. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार Ravindra Vaykar यांच्या घरी ईडीने धाड टाकली आहे. सकाळी 8:30च्या सुमाराला ईडीचं पथक वायकरांच्या घरी आलं आणि त्यांनी झाडाझडती सुरू केली. जोगेश्वरी भूखंड घोटाळ्याप्रकरणी हे धाडसत्र सुरू असल्याचं कळतंय. Ravindra Vaykar आणि त्यांचे भागीदार यांच्याशी संबंधित वेगवेगळ्या 7 ठिकाणी ही छापेमारी सुरू आहे. ईडीच्या अधिकाऱ्यांकडून Ravindra Vaykar आणि कुटुंबियांची कसून चौकशीही सुरू होतीये. तसंच काही कागदपत्र मिळतात का याचीही चाचपणी ईडीच्या अधिकाऱ्यांकडून केली जाते. वायकरांवर ज्या प्रकरणात आरोप आहे ते प्रकरण नेमकं काय आहे आपण बघूया. जोगेश्वरीमधील भूखंडावर क्रीडा विषयक उपक्रम राबवण्यासाठी हा भूखंड होता. महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलेलं असताना ही परवानगी घेण्यात आली. आरक्षित असलेल्या भूखंडावर वायकरांनी हॉटेल उभारलं. महापालिकेचं 500 कोटींचं नुकसान झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. या आरक्षित भूखंडाचा हॉटेल बांधण्यासाठी वापर केल्याचा आरोप Ravindra Vaykar यांच्यावर ठेवण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणावरनं मुख्यमंत्री शिंदेंसह किरीट सोमय्या यांच्या काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत बघूया.
खिचडी चोर म्हणायचं मी अगोदर पण म्हटलेलं आहे. त्यामुळे आरोप करताना पहिले तर जे आहे त्या पुराव्याशिवाय कोणी आरोप करू नयेत आणि कोणाला घाबरण्याची काय आवश्यकता आहे. जे काय होईल दूध का दूध पाणी का पाणी, आणि कर नाही त्याला डर कशाला असली पाहिजे. आणि पुन्हा एकदा सांगतो, आमचं सरकार आकसापोटी सूड भावनेपोटी कुठली कारवाई केलेली नाही, करणार नाही.
Uddhav Thackeray पासून त्यांच्या सगळ्या ज्या नेत्यांनी लूटमार केली आहे त्यांचा हिशोब घेतला जात आहे. उद्धव ठाकरेंनी जुलै 2021 मध्ये बेकायदेशीररित्या 2 लाख स्क्वेअर फूटचा 5 स्टार हॉटेल जोगेश्वरीला, लहान मुलांचं खेळाचं मैदान उद्धव ठाकरेंनी दिलं वायकरला. आणि आम्ही ज्यावेळी घोटाळा काढला तर मला जेलमध्ये टाकण्याचं काम केलं उद्धव ठाकरेंनी. आता घोटाळा बाहेर आला, हे हॉटेल बेकायदेशीर होती, रवींद्र वायकरनी फोर्जरी केली हे सिद्ध झालं आहे.
त्या बाबतीत बघा, ते जोगेश्वरी भूखंड घोटाळा काय आज पुढे आलेला नाही. गेली 4-5 वर्ष झाली ते गाजतोय. विधानसभेत सुद्धा अनेक वेळा त्याच्यावरती चर्चा झालेली आहे. त्यामुळे मी तेच म्हणतोय, समजा ईडीकडं त्या बाबतीतली काय माहिती गेली असेल, तक्रार गेली असेल किंवा त्यांच्या प्राथमिक चौकशीमध्ये काही गोष्टी पुढे आल्या असतील तर ते अधिक माहिती घेऊ शकतात. म्हणजे सकृतदर्शनी जर ईडीला वाटत असेल की याचा खोलवर तपास केला पाहिजे, अधिक कागदपत्र सर्च केली पाहिजेत, तर तो त्यांचा अधिकार आहे. म्हणून परत परत मी सांगतोय, त्यांना जे अधिकार ईडीला आहेत त्या अधिकारानुसारच त्यांची कार्यवाही सुरू असेल.
पदाधिकारी असतील, मंत्री असतील, आणि म्हणून मला वाटतं की त्यांनी हा ध्यासच घेतलेला आहे की या देशामध्ये स्वच्छता करायची आहे, त्यांना सगळी साफसफाई करायची आहे. आणि म्हणून जे अशा पद्धतीने भ्रष्ट मार्गाने पैसे कमवलेले लोक आहेत, आणि मी मागेही सांगितलं की इथे ह्या रेड करताना, या धाडी टाकताना असं की लगेच आलं याच्या घरी जा त्याच्या घरी जा असं होत नाही. याच्यावर खूप मला असं वाटतं की महिन्यान महिने अभ्यास होतो, त्यांचे सगळे पेपर गुप्तपणे तपासले जातात, त्यांची माहिती घेतली जाते आणि जे खरंच अडचणीचे आहेत अशाच लोकांवर त्या ठिकाणी धाडी टाकल्या जातात.
दरम्यान या प्रकरणावर शरद पवार आणि Aditya Thackeray यांच्याही प्रतिक्रिया आलेल्या आहेत, बघूया.
नाही, साधी गोष्ट आहे की जोपर्यंत सरकार दिल्लीचं बदलत नाही तोपर्यंत हे होणार. आजचं जे काही वायकरांचं वाचायला मिळालं, मला काही डिटेल माहिती नाही, पण त्यांच्यावरचा हल्ला असेल किंवा यापूर्वी रोहित पवारांच्या संदर्भातली गोष्ट असेल, या गोष्टी होत असतात. सत्ताधारी पक्षांनी विशेषतः आज ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे ते या बाबतीत त्यांचं लक्ष अधिक असतं.
मला वाटतं ह्याच्यात आता कोणालाही कोणाची भीती वाटत नाही. आपण पाहताय की ईडी, सीबीआय, IT हे एनडीएचे जे घटक दल राहिलेले आहेत ते जे जे सत्यासोबत उभे राहतात आणि सत्तेच्या विरोधात लढतात त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही लढत राहू, कारण आम्ही सत्याच्या बाजूने आहेत. सत्यमेव जयते ह्याला महत्व आहे आपल्या देशात, सत्तामेव जयतेला नाही.